लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेत आपली जागा शाबूत करण्यासाठी अनेक नेत्यांनी आपले पत्ते उघडण्यास सुरुवात केली आहे. यातूनच माढा विधानसभेत अजित पवार गटातील शिंदे बंधूंमध्ये फूट पाडण्याची चर्चा सुरू झाली आहे. आमदार बबन शिंदे यांचे सख्खे धाकटे भाऊ रमेश शिंदे यांनी विमानात शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आहे. या भेटीमुळे विधानसभा निवडणुकीत शिंदे कुटुंबात मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफुटीनंतर आमदार बबन शिंदे यांनी अजित पवारांची साथ दिलेली, त्यामुळे माढ्यात शरद पवार गटाला सक्षम उमेदवाराच्या शोधात आहेत. माढ्यात बदललेली राजकीय स्थिती ओळखून आमदार बबन शिंदे यांच्या सख्खे भाऊ रमेश शिंदे यांनी पहिलं पाऊल उचलल्याचं दिसून आलंय. त्यांनी थेट दिल्लीत सुप्रिया सुळेंची भेट घेतली आहे. आता या बदललेल्या राजकीय चित्रात माढ्यात शिंदे बंधू यांच्यातच राजकीय संघर्ष सुरू होण्याची कुजबूज आहे. बबन शिंदे हे माढा तर त्यांचे भाऊ संजय शिंदे हे करमाळ्याचे आमदार आहेत. त्यातच त्यांचे धाकटे बंधू रमेश शिंदे यांनी सुप्रिया सुळेंची भेट घेतल्यानं माढ्यात शिंदे बंधू आपापसात झुंजण्याची चर्चा सुरू झाली आहे. आमदार बबन शिंदे यांनी त्यांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी केली आहे, तर रमेश शिंदे यांनी आपला मुलगा धनराज शिंदे यांना मैदानात उतरवण्यासाठी फिल्डिंग लावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. परिणामी आगामी निवडणुकीत बबन शिंदे आणि रमेश शिंदे यांच्यात ठिणगी पडण्याची शक्यता आहे.